रोहा तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे सिद्धिविनायक चरणी साकडे. मंत्री भरतशेठ गोगावले रायगडचे पालकमंत्री व्हावेत यासाठी सिद्धिविनायकडे साकडे. रोहा तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी सिद्धिविनायक चरणी साकडे घातले आहे. आमचे मंत्री भरतशेठ गोगावले हे रायगडचे पालकमंत्री व्हावे यासाठी त्यांनी साकडे घातले. यावेळी रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, रोहा शहर प्रमुख मंगेश शेठ रावकर, शैलेश सकपाळ, सचिन ठाकूर, शैलेश शेरेकर, बाळाराम भोईर, चंद्रकांत चौलकर, मुकुंद कंबे, काशीनाथ शिंगाडे, पांडुरंग कोंडे, गोविंद कोंडे, सखाराम गिजे, अशोक सानप, संतोष देवळे, बालचंद्र मोरे, बबन पडवळ, परशुराम आमरे, महेश शिंदे, समीर सातपुते, ॲडव्होकेट ओंकार शिलदनकर, ॲडव्होकेट प्रवीण भोंगे, ॲडव्होकेट अजित दांडेकर आदी सगळ्यांनी सिद्धिविनायक चरणी साकडे घातले आहे. स्वराज लाईव्हसाठी रोहा प्रतिनिधी अजय परदेशी, रायगड.
आम्ही रोहा तालुक्यातून शिवसेनेचे पदाधिकारी अष्टविनायक दर्शन करतोय आणि प्रत्येक अष्टविनायकातील प्रत्येक गणरायाजवळ आम्ही साकडं घालतोय आणि मागणं करतोय की रायगडचे आमचे सर्वांचे नेते आणि रायगड जिल्ह्याचा आमच्या शिवसेनेचा ढाण्यावाघ की भरतशेठ गोगावले जे मंत्री झालेत, त्यांना रायगडचे पालकमंत्री लवकरात लवकर व्हावे यासाठी मी रोहा तालुक्यातले सर्व शिवसैनिक प्रत्येक गणरायाचरणी प्रार्थना करतोय की लवकरात लवकर आमचे भरतशेठ हे पालकमंत्री व्हावेत. यासाठी आम्ही सगळेजण रोह्यावरून आलो आहे आणि अष्टविनायक पूर्ण करून मग मगच आम्ही घरी जाणार आहोत. आम्हाला आमचा गणराय नक्की आम्हाला साथ देईल आणि आमचे भरतशेठ लवकर पालकमंत्री होतील. गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
मोरया!